माजी पंतप्रधान पी. व्ही. नरसिंह राव यांनी 2003 साली कराडमध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला हजेरी लावली होती आणि त्यावेळी त्यांनी चक्क मराठीमधनं भाषण सुद्धा केलं होतं.
माझा आणि मराठीचा संबंध जन्मापासून नसला तरी कौमारोत्तर वयापासून जवळचा राहिलेला आहे. 1941 साली शिक्षणासाठी जेव्हा मी पुण्याला आलो तेव्हा दोन महायुद्ध जोरात चालली होती. एक तर विश्वमहायुद्ध सगळीकडे माजलं होतं आणि दुसरं म्हणजे अत्रे फडके या सूरमांच्या साहित्यिक महायुद्ध नवयुग आणि झंकार या अस्त्रामार्फत पुण्यात आणि महाराष्ट्रात जोरात चालू होतं. दुसरी गोष्ट, मराठीच्या भोवती गुजराती, हिंदी, तेलुगू आणि कन्नड अशा चार भाषा प्रांत आहेत. चारहीमध्ये समृद्ध साहित्य निर्मिती झालेली आहे. बाकीने मराठीतून काही साहित्य घेतलेलं आहे. ही प्रक्रिया परस्पर आणि व्यवस्थितशीर करता आली तर भारतीय साहित्याचा खूप फायदा होऊ शकतो, असं माझं मत आहे.